त्याच्यामध्ये कोणत्या गाड्या विकलेल्या आहेत तरी आपण जे नाही विकलेले ते दाखवून देऊ. हे पहा, ही गाडी विकलेली संदीप भाऊ. हां, हे जे CNG आपल्यापाशी अजून एक CNGमध्ये कॅरी आपली सुपर कॅरी.
ही मारुतीची गाडी आहे का?
हा, हे मारुती कॅरी आहे 2021ची.
काय सांगता भाऊ गाडी?
चारी टायर बटन आहे संदीप भाऊ. कोणाला डब्बा पण लागतो लोकलमध्ये तर डब्बा आहे याच्यावर. 2021चा आहे. याचा ऑफर 4.5 लाख रुपये संदीप भाऊ. कमी जास्त याच्यामध्ये होणार आहे.
लोन वगैरे होतं का?
लोन वगैरे होतो ना संदीप भाऊ याच्यावर. फक्त 40-50 हजार रुपये आणा, बाकीच लोन मारून देतो याच्यावर.
जबरदस्त भाऊ, जबरदस्त, जबरदस्त.
हा, सगळं त्याच्या पण कमी होणार आहे संदीप भाऊ.
आणि जो काही ऑफर दिलाय तुम्ही त्याच्यात बी कमी होणार? ओके,
तुमच्यासाठी कमी जास्त करू संदीप भाऊ आपण.
जबरदस्त भाऊ, हेच पाहिजे होतं.
मग हा, हे टाटा एस एक्सल आहे संदीप भाऊ.
एक साथ
हां, टाटा एस एक्सल आहे, 2019चं आहे. याचं 3,90,000 रुपये ऑफर आहे संदीप भाऊ. 3,90,000 रुपये.
3,90,000.
याच्यामध्ये कमी जास्त होणार आहे. हे टाटा एस गोल्डपेक्षा मोठी येते.
अच्छा,
हां, 1 फूट मोठी येते ही गाडी, त्याच्यापेक्षा मोठी गाडी आहे. तर नेक्स्ट गाडी आपण लोन होतो ना संदीप भाऊ, 40-50 हजार रुपये आणा तुम्ही, याच्यावर लोन मारून देतो.
लोन वगैरे होतं की? 40-50 हजार.
40-50 हजार रुपये.
ही विकली का?
हा, नाही, नेक्स्ट आपली आप्पे, याची भरपूर डिमांड आहे संदीप भाऊ.
हा, खरंच.
पण हे गाडी ना आपण मागू लावून दिली. आता एवढ्या गाड्या आहेत, त्याच्यामधून कोणती बाहेर लावायची आणि कोणती आतमध्ये लावायची, कोणती लक्षात नाही राहत.
हा, बरोबर बरोबर. भरपूर गाड्या आहेत, कोणत्या गाड्या कुठे ऍडजस्ट करायचं ते तुमचं.
स्टॉक आता 150 गाड्यामधून कोणती गाडी बाहेर घ्यायची आमच्या लक्षात नसतो तो.
हा,
आता हे पहा, हे आप्पे एक्स्ट्रा LD म्हणतो याला संदीप भाऊ.
काय सांगता? एक्स्ट्रा LD
हा, नवीन बॉडी याला, तिन्ही टायर बटन याला, तिन्हीच टायर येते संदीप भाऊ याला.
3 3
हा, 3 टायर येते. याचे ना 2,40,000 रुपये ऑफर ठेवलेली, फक्त 2,40,000 रुपये.
2,40,000. अच्छा,
हा, कमी जास्त पण होणार त्याच्यामध्ये. तुम्ही याच्यावर लोन मारायचं असेल तर कमीत कमी आपल्याला 60,000 रुपये लागेल संदीप भाऊ. कमी याच्यावर लोन कम होतो.
60,000 रुपये.
हा, फक्त 60,000 रुपये आणा, बाकीचं लोन मारून देतो, गाडी घेऊन जा.
जबरदस्त जबरदस्त.
हा संदीप भाऊ, ही गाडी विकलेली आहे. आता हे पहा, जे गाड्या विकलेल्या आपण मग इकडं लावून देतो. त्याच्यामध्ये एक इंट्रा आहे आपली.
सांगा.
हे इंट्रा 2017ची संदीप भाऊ.
हां,
याची ऑफर ठेवलेली आहे आपण 2.5 लाख रुपये.
2.5 लाख, 2017ची गाडी,
हां, 2017ची गाडी आहे, 2.5 लाख रुपये ऑफर ठेवलेली आहे आपण याची. याच्यामध्ये कमी जास्त होणार आहे संदीप भाऊ, लोन पण होणार याच्यामध्ये. 40-50 हजार रुपये आणा, आपण बाकीच लोन मारून देऊ याला.
40-50 हजार.
फक्त 40-50 हजार रुपये.
ओके भाऊ, नेक्स्ट.
आणि नेक्स्ट गाडी आहे पहा, टाटा एस ST model.
Tata SST.
Tata Ace ST model. गाडी कंडिशनमध्ये चांगली आहे, पेपर पण क्लिअर आहे याचे. याची ऑफर ठेवलेली आपण संदीप भाऊ 2,80,000 रुपये फक्त.
2,80,000.
2,80,000 रुपये. 2015चं मॉडल आहे संदीप भाऊ.
जबरदस्त भाऊ, जबरदस्त.
80,000, 2,80,000मध्ये आपण कमी जास्त होणार आहे याच्यामध्ये, लोन पण होणार आहे. फक्त तुम्ही काय करा याच्यामध्ये ना 25 ते 30 हजार रुपये आणा, बाकीचं लोन मारून देतो, गाडी घेऊन जा संदीप भाऊ. तुमच्यासाठी फक्त तुमचं फॉलोअर्स आलं पाहिजे इथं.
25,000 रुपये.
फक्त 25,000 रुपये, तुमचं फॉलोअर्स आलं पाहिजे इथं.
कोणती गाडी आहे?
टाटा एस ST म्हणता याला.
फक्त फटफटी बाबाच्या फॉलोअरसाठी.
हा, फॉलोअरसाठी तुम्ही या 25,000 रुपये घेऊन, दादा मला गाडी पाहिजे, मी फटफटी बाबाचा फॉलोअर्स आहे, मला गाडी द्या 25,000 रुपये, आम्ही देऊ शकतो त्या संदीप भाऊ त्यांना.
जबरदस्त जबरदस्त. हे वालवो आहे काय आपलं टाटाचं इथे
ये इंट्रा आहे, इंट्रा.
इंट्रा.
हा, ये वालवा रेडियम आहे त्याला.
अच्छा, काय सांगता भाऊ?
हां, ये इंट्रा आहे पा, V10 आहे, V10, त्याला V10 म्हणता.
विषय नाही का?
हा, इंट्रा आहे दोन.
ही नवीनच गाडी आहे काय?
हा, गाडी 2019ची आहे संदीप भाऊ. गाडी चांगली कंडिशनमध्ये आहे, टायर पण नवीन आहे.
टायर वगैरे नवीन आहे?
काय सगळे टायर चांगले आपल्यापाशी, कोणते टायर टाकले नाही, सगळे कंडिशनमध्ये आहे.
अच्छा, काय सांगता?
हे 2019ची आहे. याचा ऑफर जे आहे तर आपण 4.5 लाख रुपये ठेवलेला आहे संदीप भाऊ.
4.5 लाख रुपये.
4.5 लाख रुपये, कमी जास्त होणार आहे. याचा व्यवहार चालू आहे संदीप भाऊ, तरी आपण एक देऊन टाकलं याला.
हो.
हा, तरी एकदा विचारून घ्यायचं आम्हाला, या नंबरची गाडी आहे का, तर आम्ही सांगू त्यांना आहे का नाही आहे, आहे का नाही.
तर हा गाडीच नंबर आहे.
हा, हा गाडीचा नंबर आहे, एकदा त्यांना दाखवून द्या, नाही तर उगाच ते फोन लावता आम्हाला, साहेब तीच गाडी पाहिजे. त्याचा व्यवहार चालू आहे, नसल कॅन्सल झाला तर आम्ही देऊ शकतो.
बरं, हो करा. कोणती गाडी भाऊ?
संदीप भाऊ, ये अशोक लेलँड 5 बोल्ट.
5 बोल्टी
हा, 5 बोल्टी नाही अशोक लेलँड, नवी बॉडी नाही, गाडी अशा छान कंडिशनमध्ये ठेवलेली आहे समोरच्या ना.
नवीन आहे का गाडी?
एकदा तुम्ही गाडी बघून घ्या मागून, टायरा वगैरे सगळे चांगले आहे, बॉडी पण नवीन आहे याची. गाडी अशा अंडा आहे अंडा.
हो ना, गाडी एकदम टकाटक.
हा, एकदम टकाटक गाडी आहे संदीप भाऊ. फक्त इथं येऊन तुम्ही एकदा भेट द्या मला, मग त्याच्यानंतर एक गाडीने आपल्या जवळ आहे ना कमीत कमी ना 15-20 गाड्या आपल्यापाशी अशोक लेलँडमध्ये.
अशोक लेलँड दोस्त.
हा, सगळे वेगळे वेगळे गाड्या आपल्यापाशी, 4 बोल्टी, 5 बोल्टी, मोठा दोस्त, त्याच्यापेक्षा दुसऱ्या गाड्या लागत असन बोलेरो पिकअप सगळे आपल्यापाशी.
काय सांगता भाऊ?
हे 2022ची संदीप भाऊ, याचा ऑफर जे आहे तर 7,40,000 रुपये ठेवलेला आहे आपण. याच्यामध्ये पण कमी जास्त होणार आहे, निगोशिएबल आहे.
हां,
तुम्ही या गाडी बघा समोरामोर, आपण बैठकीमध्ये कमी जास्त होणार आहे. हां, याला कमीत कमी तुम्हाला 50 ते 60 हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल संदीप भाऊ. जर लोन अजून जास्त झाला तर 50,000 40,000 रुपये असं डाऊन पेमेंट लागेल तुम्हाला, बाकीचं लोन मारून देऊ शकतो आपण.
म्हणजे 40, 50, 60 हजार रुपये मिनिमम डाऊन पेमेंट ह्या गाडीसाठी लागणार आणि जो काही ऑफर दिलेला त्याच्यामध्ये कमी होणार.
लागणार आहे संदीप भाऊ, त्याच्यामध्ये कमी जास्त होणार आहे.
हो,
तर नेक्स्ट गाडी संदीप भाऊ आपली 2012ची अशोक लेलँड.
2012ची अशोक लेलंड आहे संदीप भाऊ. याचा ऑफर फक्त 2,25,000 रुपये.
2,25,000.
2,25,000 रुपये.
जबरदस्त भाऊ, जबरदस्त.
कमी जास्त याच्यामध्ये होणार आहे.
2000 कधीची म्हटले?
2012ची आहे.
2012ची, 2 लाख.
हा, 25,000 रुपये.
याच्यामध्ये बी कमी होणार.
याच्यामध्ये पण कमी जास्त होणार आहे.
जबरदस्त भाऊ, जबरदस्त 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 भाऊ.
अजून काय घेता आता? हा, लोन वगैरे सगळं होतं याच्यावर.
लोन वगैरे होतं की? लोन पण होतं.
हा, इथं करून देऊ शकतो आपण, बाहेर नाही होतो संदीप भाऊ.
हा हा
हा, इथं करून देऊ शकतो आपण. हा, त्याच्यानंतर V10 intra आहे संदीप भाऊ.
जबरदस्त जबरदस्त. हा, काय सांगता?
2019ची आहे. V10 intra 2019ची, याच्यावर पण लोन होतो संदीप भाऊ. 2019ची आहे. याचा ऑफर ठेवलेला आहे आपण 4.5 लाख रुपये.
4.5 लाख.
4.5 लाख रुपये. कमी जास्त होईल संदीप भाऊ याच्यामध्ये. 40-50 हजार रुपये याला डाऊन पेमेंट लागन.
40 ते 50 हजार मिनिमम डाऊन पेमेंट लागणार.
हा, 40 ते 50 हजार रुपये मिनिमम डाऊन पेमेंट लागन, बाकीच लोन मारून देऊ आपण.
जबरदस्त.
हा, त्याच्यानंतर हे पहा, 716 महिंद्रा जितो.
महिंद्रा जितोचा जबरदस्त स्टॉक आहे भाऊ तुमच्याकडे.
हा, आपल्याजवळ आहे ना जितोचा, त्याच्यानंतर इंट्रा, सुप्रो, कॅरी, अशोक लेलंड.
प्रो कॅरी.
आपल्यापाशी 407 पण येतो आपल्याला. 407ची लय डिमांड आहे. पण
हा भाऊ, मला बरेच फोन, आता जस्ट मला फोन येऊन गेले तीन फोन, 407 LPT वगैरे असं काहीतरी बोलत होते.
LPD वगैरे आपल्यापाशी आता सध्या नाही आहे. 407 होती आपल्यापाशी संदीप भाऊ, पण ते आपण 2020ची होती, देऊन टाकली.
हा, विकली का?
जर कोणाला लागत असन तो फोन करा आम्हाला. जर आमच्याजवळ अवेलेबल असन तर आम्ही त्यांना सांगू. पण हे संदीप भाऊ, जर कोणाला हे म्हणते आम्हाला फोटो टाका, आम्ही येतो, तर फोटोला जास्त आमच्याजवळ आहे ना टाईम नाही राहतो, तरी आम्ही तुम्हाला फोटो टाकू शकतो.
म्हणजे हा. तर 2 मिनिटं मी सांगतो मित्रांनो. हे बघा, काय होतंय की फोटोच्या नादात जे कोणी जेन्युअन आणि खरंच घेणारा जो कस्टमर आहे तो ह्या गोष्टीपासून चुकत चाललेला. काय झालेलं, मार्केटमध्ये ब्रोकर दलाल लोक एवढे शिरलेले की ते काय करताय की फोन करून किंवा व्हॉट्सअप मेसेज करून गाड्याचे फोटो टाका, अमुक गाड्याच टाका, टमुक गाड्याच टाका, सारखं कंटिन्यू ते करतात आणि मग कस्टमरपर्यंत ते फोटो वगैरे पोहोचवतात.
हां हां,
तर त्याच्यात काय होतं की इथं दोघं तिघं जण आहेत, गाडी काढायची, फोटो काढायचा, त्याची डिटेल टाकायची, पाठवायची, फोनमध्ये डाटा फुल होऊन जातो, प्रॉब्लेम येतो. तर जे कोणी खरंच गाडी घेणारा आहे ते फोटो वगैरेच्या फंद्यात पडत नाही. त्याला असं वाटलं की बाबा मला गाडी ठीकठाक वाटते, ऑफर बरोबर आहे, तर ते सरळ सरळ शोरूमला येऊन व्हिजिट करून गाडी चेक करून गाडीमध्ये डील करू शकता. तर जुबेर भाऊ, खरं आहे का नाही?
खरं आहे संदीप भाऊ.
तर काय दिलं होतं त्याची?
हे 2018चं जितो आहे संदीप भाऊ. याचा ऑफर जे आहे तर 3,40,000 रुपये. याच्यामध्ये पण कमी जास्त होणार आहे. 40-50 हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल संदीप भाऊ. बाकीचं आपण लोन मारून देऊ यांना.
ओके.
ते बरोबर आहे की नाही? प्रत्येक वेळेस फोटो टाका,
हा, ते फोटो टाकायचे, फोटो टाकायचे, फोटो टाकतो आपण. जे लांबचं असलं ना, ते वाशिम, नांदेड, परभणी, हे ते म्हणता हे गाडीचे नाही, अजून गाड्याच टाका, अजून गाड्याच टाका. तर कारण इथं एकदा आपण शोरूमवर आलो ना संदीप भाऊ, आपला मॅपवर जर नाम सर्च केला साहिल ऑटो डीलवरून, तर ते सीधं सरळ इथं येऊ शकता आपला.
गुगल. मग इथं आले बरोबर संध्याकाळ भर गाड्या पाहायला तर चालतंय आहे की नाही?
आता गाड्या पाहून घ्या ना, तुम्हाला किती गाड्या पाहिजे तर एक गाडीचे फोटो मागायचे, फोटो टाकू शकतो आपण.
हा. पण
कारण आपल्याला आहे ना एवढ्या गाड्या, आता कोणत्या गाड्याच फोटो टाकायचे त्यांना?
हा. नाही, एक सांगतो परत काय राहतं कस्टमरचं, आता ते टाटा एसचे फोटो मागणार आहे, पण ते नंतर लगेच थोड्याच वेळात काय म्हणतो, तुम्ही मला बोलेरो पिकअपची बी टाका, म्हणजे तो प्रॉब्लेम क्रिएट करत चालतो.
हा, इथं आले का? हा हा, असं करतो तो. मग आता फोटो धोंडत धोंडत राहा, त्याच्यामध्ये 100-150 गाड्या राहते संदीप भाऊ. आता नेक्स्ट गाडी आपली टाटा एस 2 ST model आहे संदीप भाऊ, 2016चा मॉडल आहे. याचा ऑफर ठेवलेला आहे संदीप भाऊ आपण 3,20,000 रुपये.
3,20,000 रुपये,
3,20,000 रुपये, 2016चा मॉडल आहे. 20-25 हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल संदीप भाऊ याला.
20 ते 25 हजार.
20 ते 25 हजार रुपये, बाकीचं लोन मारून देऊ आपण. 2016चा मॉडल आहे, पेपर वगैरे सगळं क्लिअर भेटणार आहे संदीप भाऊ.
तर मिनिमम 20 ते
25,000 रुपये लागन, तुम्ही बाकीचं लोन मारून देतो, त्याच्यामध्ये पण थोडेफार कमी जास्त होणार आहे.
ओके.
तर नेक्स्ट गाडी संदीप भाऊ आपल्यापाशी 2011ची, पण याचा व्यवहार झाला संदीप भाऊ, इथंच उभा आहे. ही गाडी जाणार आहे, विकली आहे.
विकली का? अच्छा.
हा, नाही तर भरपूर कॉन्टॅक्ट येते त्याचे, 2011ची गाडी द्या मला, 11ची द्या मला. 11ची गाडी विकली. आता हे 2018 मॉडल आहे. हे चार बोल्टी अशोक लेलँड.
कोणतं आहे? 4 बोलते.
हा, 2018चा मॉडल आहे. पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे याचे. गाडी पण चांगल्या कंडिशनमध्ये संदीप भाऊ. याचा ऑफर ठेवलेला आहे आपण 5,25,000 रुपये.
5,25,000.
फक्त 5,25,000 रुपये, 2018चा मॉडल, चार बोल्टी.
लोन होतं भाऊ?
लोन होतो याच्यावर संदीप भाऊ, कमीत कमी 40-50 हजार रुपये डाऊन पेमेंट लागन.
तर म्हणजे ही गाडी 40-50 हजार रुपये जर कोणी घेऊन आलं तर ही गाडी तुम्ही त्यांना उपलब्ध करून देणार आहे.
करून देणार आहे संदीप भाऊ तुमच्यासाठी फक्त.
ओके भाऊ, ओके. जबरदस्त गाड्याचा स्टॉक आहे.
आता नंतर जे गाडी असं गाडी बुकिंग झाली ना संदीप भाऊ, आपल्याजवळ कोणी गाडी आले, बुकिंग झाली, तर आपण काय करतो, त्यांची गाडी ना पावती फाडून मागू लावून देतो.
अच्छा.
कारण त्यांची गाडी आपल्यापाशी बुक होऊन जाते. यस.
म्हणजे भाऊ असं आहे का, मी समजून तुमचा व्हिडिओ पाहतो आता गाड्याचा स्टॉकचा आणि मला एखादी गाडी आवडली तुमच्या स्टॉकमधून, मला सपोज जितो आवडली आणि मला ही जितो डन करायची आहे, तर मी फोन करून बी डन करू शकतो गाडी?
हां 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 हा, करू शकता ना तुम्ही संदीप भाऊ.
त्याच्यासाठी काय
तुम्हाला जर विश्वास असन तर तुम्ही फोन करून आम्ही डिटेल देऊन, तुम्ही जर तिथून आम्हाला टोकन मारत असन, आम्ही लोनला पेपर टाकून देऊ, तुमची गाडी पावती फाडून देऊ, गाडी तुमची अशी मागं लावून देऊ आम्ही. जर तुम्हाला त्याच्यामध्ये आम्ही जे सांगू राहिलो का हे हे प्रॉब्लेम आहे आणि तेच प्रॉब्लेम निघाला आणि त्याच्या अगोदर नाही निघाला, तर आम्ही करून देऊ शकतो संदीप भाऊ त्याच्यामध्ये.
अच्छा. अच्छा.
जे प्रॉब्लेम आहे ते आम्ही हां, फोनवर जे सांगू राहिलं आम्ही टोकन मारून देतो, तर आम्ही ते प्रॉब्लेम त्यांना सांगून देतो का अशी अशी गाडी आहे, चांगली गाडी आहे, त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम नाही, ते मारू शकता.
टोकन घेऊ शकतो. अच्छा.
आणि इथं आल्यावर ते प्रॉब्लेम निघाला तर त्या गाडी त्याने म्हणलं का आम्हाला हे प्रॉब्लेम निघाला, तर आम्ही ते व्यवहार पण कॅन्सल करून दुसरी गाडी देऊ शकतो त्यांना.
अच्छा. म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की सपोज एखाद्याला आता 407 आवडली, त्यानं डन केलं, तुम्हाला टोकन मारलं, इथं जो आला आणि त्याला जर गाडीमध्ये थोडंसं काहीतरी इकडे तिकडे वाटलं की तो ती डील कॅन्सल करू शकतो आणि जे टोकन दिलेलं आहे ते वापस घेऊ शकतो.
हां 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 घेऊ शकतो संदीप भाऊ.
ओके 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 भाऊ, नेक्स्ट.
ओके, नेक्स्ट गाड्या आता आपल्या स्टॉक सगळं संपलं आहे.
संपलेलं आहे. या सगळ्या गाड्या कोणत्या आहे
हे गाड्या जे आहेत आपल्या बुकिंग आहे संदीप भाऊ सगळे.
म्हणजे आता टोटल गाड्या किती बुक आहे तुमच्याकडे, त्याचं नाव सांगा बरं का, कोणकोणत्या गाड्या?
आमच्या गाड्या आमच्याजवळ बुक गाड्या पहा, टाटा एस ST मॉडेलमध्ये आहे. मग त्याच्यानंतर 407 आहे ना टाटा, 407मध्ये आहे, अशोक लेलंड आहे, बोलेरो पिकअप आहे, मग त्याच्यामध्ये एक्स्ट्रा लॉंग बोलेरो पिकअप आहे, मग 4 बोल्टी 5 बोल्टी, मग टाटा एस गोल्ड, हे सगळे गाड्या बुकिंगमध्ये आहे. कमीत कमी 15-20 गाड्या बुकिंगमध्ये आहे संदीप भाऊ आपल्यापाशी.
त्या साईडला बी लावलेलं आहे, इथं पण लावलेलं आहे, म्हणजे टोटल गाड्या बुक झालेल्या आहे.
हा त्या साईडला आहे, ह्या साईडला आहे, ते टोटल गाड्या बुक आहे. फक्त लोनसाठी उभा आहे इथं संदीप भाऊ.
अच्छा, तो गेला घेऊन.
ज्याचा लोन झाला त्याची गाडी डिलिव्हरी देऊन टाकायची, असं आहे संदीप भाऊ.
हो, जबरदस्त जबरदस्त जबरदस्त
ज्यांनी टोकन फाडलं का आपण गाडी मागं लावून देतो संदीप भाऊ ती गाडी.
जबरदस्त भाऊ, जबरदस्त.
आपण दुसऱ्यासारखं नाही की हे गाडी त्यांना दाखवायची त्यांना दाखवायची, एका गाडीचे दोन जवळ दोघाकडून टोकन घ्यायचं आणि दोघाचे पेपर टाकायचे आणि ज्याचे पैसे जास्त आले त्याला गाडी द्यायची, तसं नाही करतो संदीप भाऊ आपण.
कोणाला बी. हां,
एकदा जबान गेली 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 मागं गाडी लावून टाकतो आपण.
जबरदस्त भाऊ, जबरदस्त. जुबेर भाऊ, एक वेळा आपला ऍड्रेस शेअर करा.
ओके, जय. आपला ॲड्रेस आहे पहा संदीप भाऊ, नगर पुणे हायवे, वाळूज पंढरपूर, भुवन हुंडाई शोरूमच्या बाजूला आपला साहिल ऑटो डील आहे.
Sahil auto deal.
Sahil auto deal.
एक वेळेस आपल्या व्ह्युअर्सला कळवा की जर ज्याला कुणाला कॉल करायचा आहे त्याचा वेळ वगैरे काय पाहिजे. टाईम
तो संदीप भाऊ त्याचा वेळ आहे आपला 10:30च्या सकाळी 10:30च्या नंतर तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत 7 वाजेपर्यंत त्यांच्यासाठी वेळ देऊ शकतो आपण.
कॉल
पण त्याच्यानंतर आहे ना आपला फोन बंद राहतो.
बंद होतो, बंद राहतो.
हां, तर मग 10:30च्या नंतर आणि संध्याकाळी 7 वाजे लोक.
म्हणजे सकाळी 10:30 नंतर तर संध्याकाळी 7 वाजेपर्यंत कधीही कॉल करा, पण रात्री 7:30च्या नंतर कॉल करू नका.
हो सर, ओके
ओके. आणि शक्यतो मित्रांनो गाड्याचे फोटो वगैरेच्या फंद्यात पडू नका. ज्याला कोणाला खरंच गाडी खरेदी करायची आहे त्यांनी सरळ सरळ साहिल ऑटो डील इथे संपर्क करून गाडीचं म्हणजे शोरूम कुठे हे लोकेशन घेऊन घ्यायचं. गुगल मॅपवरती सुद्धा ते अवेलेबल आहे. तर सरळ सरळ शोरूमला या. इथं जेवढ्या काही गाड्या आहे मित्रांनो, तुमच्यासाठी 100-150 गाड्याचा स्टॉक आहे. व्यवस्थित गाड्या चेक करा. जी कुठली गाडी तुम्हाला पसंत आली, फायनल करायची आहे तर जुबेर भाऊ आहेच कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये तुमच्यासाठी लोन उपलब्ध करून देण्यासाठी. तर जुबेर भाऊ, खूप छान अशी माहिती तुम्ही आपल्या व्ह्युअर्सपर्यंत पोहोचवलेली आहे. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.
ओके ओके, जय महाराष्ट्र संदीप भाऊ.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.
Okay sir.